तर नमस्कार मित्रांनो. तर मित्रांनो, 16 तारखेला सर्वात मोठं मैदान होणार आहे जयंत केसरी कासेगावला, हे तर तुम्हाला सगळ्यांना माहीतच आहे. पण या मैदानात दोन टॉपच्या जोड्या येणार आहेत आणि टॉपचे पैरे आहेत, ते आपण व्हिडिओच्या माध्यमातून बघूयात. तर नक्कीच मित्रांनो, कोण असणार आहेत ही जोडी? तर आपण जसे हिंद केसरी बकासूरचा पैरा आणि विठ्ठल नानांचा पैरा आज बघूयात. तर नक्कीच मित्रांनो, बकासूरसोबत कोण पळणार असेल हे मला नक्कीच कमेंट करून सांगा. पण तुम्हाला माहितीनुसार सांगतो, बकासूरसोबत एक बबलू चाचांनी एक पॅम्पलेट टाकलेलं, त्यामध्ये मी पॅम्पलेट देईन, इथं थंबनेलला टाकतो. तर मित्रांनो, बकासूरसोबत घोटचा सर्जा नक्की 16 तारखेच्या मैदानात पळणार आहे. आणि विठ्ठल नानासोबत कोण, विठ्ठल नानांच्या तेजेसोबत कोण पळणार आहे? तर बुलढाणा एक्सप्रेस बब्या पळणार आहे, 100% पळणार आहे. तर मित्रांनो, आपल्या ह्या जोड्या नक्कीच मैदान गाजवताना दिसतील आणि फायनलसाठी पण ह्या दोन्ही पण जोड्या फायनलला दिसतील. तर बघूयात. धन्यवाद.